असं म्हणतात, तुम्ही जे निसर्गाला द्याल तेच निसर्ग तुम्हाला पुन्हा भरभरून देतो. सोमवारपासून Kolhapur शहरातील महापुराचं पाणी ओसरू लागलंय, पण ज्या भागात पूर येऊन गेलाय तिथं आता कचऱ्याचं साम्राज्य आहे. प्लास्टिकच्या बाटल्या, खाद्यपदार्थांची रॅपर, थर्माकोल, दारूच्या बाटल्या अशा गोष्टींचा कचऱ्यात भरणा आहे. माणसानं आपल्या करणीनं नद्या नाल्यांसह पाणवठ्यांमध्ये प्लास्टिकचा कचरा ओतला. तोच कचरा आता महापुराच्या काळात पुन्हा माणसाच्या दारात आलाय. वेळी शहाणपण आलं नाही तर निसर्ग माणसाला माफ करणार नाही याची ही जणू नांदी आहे. 47 फूट 8 इंचावर पंचगंगेची पाणी पातळी गेल्यानं पुन्हा एकदा Kolhapur शहराला महापुराचा वेढा पडला होता. शहराच्या अनेक नागरी वस्तीत पुराचं पाणी घुसलं. सोमवारपासून संथ गतीनं पुराचं पाणी ओसरत आहे, पण पूर ओसरला तरी मागे आपल्या पाऊल खुणा ठेवून जातोय. शुक्रवार पेठेतील गायकवाड वाड्याजवळ, विनस कॉर्नर परिसरात, रमण मळ्यात, शाहूपुरी कुंभार गल्ली, बापट कॅम्प या भागातील पुराचं पाणी मागे गेलंय आणि आता दलदल, चिखल आणि प्लास्टिक पिशव्यांचा खच यांचं साम्राज्य दिसतंय. विशेषतः माणसानं ओढ्या नाल्यात, नदीमध्ये जो कचरा टाकला होता तोच कचरा पुन्हा माणसाच्या दारात आलाय. थर्माकोलचे बॉक्स, प्लास्टिकच्या पिशव्या, दारूच्या बाटल्या, पेट बॉटल्स, खाद्यपदार्थांची रॅपर, जे जे काही माणसानं पाणवठ्यांमध्ये टाकलं ते सगळं आता पुन्हा महापुराच्या पाण्याबरोबर नागरी वस्तीत येऊन पडलंय. एक प्रकारे निसर्गानं माणसाला दिलेला हा इशारा आहे. आता तरी सुधारा, नदी, नाले, तलाव यांचं प्रदूषण करू नका, कचऱ्याची योग्य विल्हेवाट लावा, अन्यथा निसर्ग माफ करणार नाही, असंच जणू या महापुरानं सांगितलंय. निसर्गानं आपला समतोल बिघडवलेला नाही, तर माणसानं निसर्गाला गृहीत धरल्यानं आता निसर्ग आपली ताकद दाखवू लागलाय. mahapur ओसरल्यानंतर शहराच्या अनेक भागात दिसणारा कचरा म्हणजे उन्मत्त आणि कृतघ्न माणसाला निसर्गानं दिलेली एक छोटीशी चपराक आहे.